Wait a minute.
Ram आणि कृष्ण हे थोतांड आहे. मी रामाला आणि कृष्णाला मानणार नाही, सांगितलंच गेलं. काय मानायचं कारण नाही रामाला आणि कृष्णाला. समजा मी तुमच्याकडे कधीतरी तुमच्या घरी आले, तुमच्या घरात एखादे कुणी म्हातारी आजी आजोबा आहे, मी माझा नवरा सोबत आलो आणि पाया पडलो, आणि जर कुणी घरातलं म्हणालो की माय राम सीतासारखा जोडा जन्माला जाऊ दे, तर मी आपली म्हणेल, बाई मला रामासारखा नवरा काही परवडत नाही. एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून रामाच्या मनात शंका आली की 14 वर्ष सीता तिकडे एकटी होती, परंतु काय अशी शंका कधी सीतेच्या मनात आली नसेल का? रामराव काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की 14 वर्ष तिकडं होतीस, एकटी होतीस. अहो रामराव, 14 वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. हा, मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं?